ॲक्टिव्हिटी स्टार्ट केली. पोह्यां पोह्यांची ग्रीप छान हातामध्ये म्हणजे ब बऱ्यापैकी अशी येतात ना, सटकत नाही. तर ते पोह्यांची मुठी करून दुसऱ्या ह्याच्यामध्ये बाउलमध्ये टाकणे. तर हे विदिशाची ॲक्टिव्हिटी आता घेते विधी, है ना. यांनी सेन्सरी मिळते आणि म्हणजे पकड जी आहे ती मजबूत होते. हाताची पकड मजबूत करण्यासाठी सेन्सरी आपण वापरू शकतो मुलांच्या. हां, हे काय आहे ग पोहे कसे वाटतात तुला हे? बघ आता किती मुठी मुठीत किती येतात बघ तुझ्या पोहे. बघ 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 बघ. हां, घे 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 घे. हां हां, आलेत ना एवढे. आता टाक याच्यामध्ये, चल टाक. हां टाक, दुसरे घे. हम्म, घे दुसरे. पकड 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 पकड. हा टाकायचं त्याच्यात. हा घे. हा हा, ह्या सगळ्या सेन्सरी ॲक्टिव्हिटीजच आहेत. म्हणजे आपल्या मुलांना त्याचा स्पर्श ज्ञान होते, सोबत आपली पकड मुलांची तयार होते, बोटांची बोटांची म्हणजे हे जे असते ग्रिप्स ती चांगली तयार होते. आणि सोबतच मुलांना हे होते म्हणजे काहीतरी त्या गोष्टी शिकतायत आणि स्वतःच कर करू बघतायत असं त्यांना वाटतं त्याने, है ना. आणि काय होतंय, आपल्या आईसोबत ह्या ह्या ही कामं केल्याने म्हणजे किंवा ह्या गोष्टी केल्याने, ॲक्टिव्हिटीज केल्याने ते ऑटोमॅटिक म्हणजे आपल्या आजूबाजूची म्हणजे काय आपण काहीतरी जुळून घेतो आपण परिस्थितीसोबत, आजूबाजूच्या अवेअर राहतो ना. हां हां हां, बघा अशी मुठ्ठी येते विदिशा आणि भरून याच्यामध्ये दुसऱ्या बाउलमध्ये टाकते. कशी टाकते बघू, अशी टाकते है ना. हम्म, ही ॲक्टिव्हिटी करताना चिडचिड नाही होत तिची नॉर्मली, कारण की कंटाळा नाही तिला. बघू बघू पकडून कसं पकडलंयस तू, बघ बघ. हा, अरे बाबा एवढं आलं तुझ्या हातात. टाक याच्यात टाक, उचल घे. हम्म, टाक.
आ है ना. आता थोडे हाताला पण विदिशा थोडी सेन्सरी दे बरं का, एकाच हाताला नाही द्यायची. थांब थांब, दोन्ही हाताला देऊया आपण हा सेन्सरी. या हाताने शक्यतो अजिबातच करायला तयार होत नाही. हे लेफ्ट साईड तिची थोडीशी हे आहे जरा. हा बघ काय लागतंय हाताला, काय लागतंय? हा काय खरबडीत लागतंय ना तुझ्या हाताला. हा आता घे बघू, याच्यातलं घे घे घे, पकड पकड पकड. हा असं पकड, टाक याच्यात टाक. हा अरे वा वा वा, दुसरं घे. हा घे, पकड पकड पकड, घे घे. अरे तसं नाही करायचंय बघ, तुझ्या हातात देते मी. हा विदिशाला घे, हा मम्माच्या हातातून घे चल. हा ज्या हाताने त्यांना जास्त म्हणजे ताण पडतोय ना घ्यायला, त्या थोड्या सोप्या करूनच घेते मी, कारण की मग मग ती तेवढंही करणार नाही मग, असं आहे ते. त्याच्यामुळे मग मी थोडंसं जवळ सोपं करून तिला हे करते. विदिशा हातातून घे, मम्माच्या घे हातातून. हां घे घे, अरे वा वा वा. बरं सांडवतेस तू खाली? हां सांडव चल. हां घे, हां घे, हां टाक खाली, तुझ्या हाताने टाक खाली टाक. हां अरे बापरे, बघ टाक खाली, टाक टाक. हां काय लागतंय हाताला? खरबडीत खरबडीत काय लागतंय? पोहे है ना. हां अरे बापले. चला.